ASHTI तालुक्यातील Dhakati pandhari म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नांदूर विठ्ठलाचे नगरीत विठुरायाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी दिसून आली. आषाढी एकादशी निमित्त सालाबादप्रमाणे याही वर्षी नांदूर येथील कपारीचा विठोबा या ठिकाणी भव्य यात्रा बुधवार दिनांक सतरा जुलै रोजी भरली होती. मेहगिरी नदी तीरावर असलेल्या या पुरातन मंदिरात दिवसभर दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. ज्या भाविकांना पंढरपूरला विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी जाता येत नाही ते भाविक भक्त वारकरी नांदूर येथे येऊन विठुरायाचं दर्शन घेतात. यात्रेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता पोलीस प्रशासनाच्या वतीनं योग्य ती खबरदारी घेण्यात येत होती. नगर आणि बीड जिल्ह्यातील तसेच पंचक्रोशीतील भाविक नांदूर येथे दिंडी तसेच पालख्या घेऊन दाखल होत होते आणि विठुरायाचं दर्शन घेत होते. नांदूर ते नांदूर फाटा अहमदनगर जामखेड रोडपर्यंत ट्रॅफिक जाम झाल्यामुळे भाविकांची तारांबळ झाली, तर वाहतूक सुरळीत करताना पोलीस प्रशासनाची प्रचंड धावपळ झाली. Tejwarta news network, Nandur, Ashti.
हरिमुखे म्हणा, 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 पुण्याची गणना कोण करी? हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी? हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
मी विठ्ठल मंदिर ट्रस्ट अध्यक्ष एकनाथ बलभीमे दाते. आज आमच्या गावी प्रति पंढरी म्हणून ओळखलं जातं आणि या नगरीमध्ये आषाढी एकादशीला फार मोठ्या प्रमाणावरती या पंचक्रोशीतील भावी भक्तगण दर्शनासाठी येत असतात. जे वार्धक्याने थकलेले आहेत किंवा ज्यांना पंढरपूर जाणं शक्य नाही असे सर्व मंडळी या ठिकाणी अगदी आषाढीला सकाळी पाच वाजल्यापासून अगदी बारीने उभे राहतात. विठ्ठल मंदिरामार्फत या ठिकाणी भाविकांना दर्शन बारी, फराळाची व्यवस्था, पार्किंगची व्यवस्था, परत नंतर पाण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात येत आहे. परंतु सध्या जी अडचण आहे तर हा आमचा जो रस्ता आहे तर तो एकेरी वाहतुकीचा असून पूर्ण खराब झालेला आहे. तर त्या रस्त्याने भाविकांना येण्यासाठी खूप अडचण पडत आहे आणि त्यामुळं ह्या रस्त्याचं एक मोठ्या प्रमाणावरती काम व्हावं. तसेच नदीवरचा पूल हा पडलेला आहे. आम्ही यात्रेच्या निमित्ताने ट्रस्टमार्फत या ठिकाणी मुरुम वगैरे टाकून चालू तात्पुरते डागडुजी करून ते खड्डे वगैरे बुजून भाविकांची सोय केलेली आहे. तर आम्हाला शासनाला हीच विनंती करायची आहे की आम्हाला या ठिकाणी रस्ता मिळावा आणि ही विठ्ठल मंदिराची जी जागा आहे तर ही परमपोग म्हणून आहे. तर परमपोग याचा अर्थ काय आहे याची आम्हाला पूर्ण कल्पना नाही, परंतु या ठिकाणी विठ्ठल मंदिरासाठी फक्त वीस गुंठे जागा असून बाकीची सरकार जमा जागा आहे. सरकारने जर जागा ही सगळी जागा डोंगरी आहे, उडपेची जागा आहे, ही जर जागा देवस्थानला विकास कार्यासाठी जर कायमस्वरूपी नावावर करून दिली तर त्याच्यातून आम्हाला शासकीय फंड्स निधी वगैरे आम्हाला प्राप्त करता येईल, अशी एक आम्हाला सरकारला एक विनंती करावं अशी वाटते. धन्यवाद.
आज या ठिकाणी तेज वरातचे वार्ताहर या ठिकाणी आलेले आहेत. मी प्रथम त्यांचे आभार मानतो की त्यांनी या यात्रेची दखल घेऊन या ठिकाणचा परिसराची पाहणी केलेली आहे व परिसराचा खरोखर काय अडचणी आहेत याचाही त्यांनी अभ्यास करण्याचा विचार केलेला आहे. आणि ह्या परिसरातील ज्या अडचणी आहेत निश्चितपणे तेज वार्ताहर हे गव्हर्नमेंटपर्यंत सांगतील ही अपेक्षा व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने आमच्या अपे अडचणी मेन ज्या आहेत तो रोड गेल्या कित्येक वर्षापासून पाहतो आपण, रोड हा सिंगल आहे आणि यात्रा जवळजवळ प्र वर्ष प्रत्येक वर्षी इथे तीन ते चार लाख लोक यात्रेला येतात. दर्शनाची बारी तीन तीन तास लोक दर्शनासाठी उभे असतात आणि त्या लोकांची येण्याची फार मोठी अडचण होते. त्यामुळे रस्ता होणं हे फार गरजेचं आहे. आणि रस्ता जरी झाला तर आषाढी एकादशी नेहमी पावसाळ्यामध्ये येते आणि ज्यावेळेस पाऊस असतो त्यावेळेस नदीला पाणी असतं आणि पाणी असल्यामुळे काय होतं की जो पूल आहे तो पूल नादुरुस्त असल्यामुळं तिथून येणं जाणं फार अवघड जातं. त्यामुळं पूल होणं फार मोठं गरजेचं आहे. उड्डाण पूल टाईप होणं फार मोठं गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आम्हाला या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की भाविकांना संडास बाथरूम याची व्यवस्था नाही आणि ती व्यवस्था होणं फार गरजेचं आहे. आणि ती व्यवस्था जर झाली तर अनेक प्रवाशांचे हाल कमी होतील. कारण आपण जर विचार केला साधारणतः आषाढी एकादशीच्या अगोदर पंधरा दिवसापासून इथं कंटिन्यू दिंड्या येतात, दिंड्या रात्री मुक्कामाला राहतात आणि त्यांना मात्र टॉयलेटची भयानक मोठी अडचण येते. ती अडचण दूर होणं हे फार गरजेचं आहे. आता जर भाविकांचा विचार जर केला इथं सर्व धर्माचे, सर्व प्रांताचे, सर्व प्रकारचे लोक इथं विठ्ठल नामासाठी येतात आणि ही खरी धाकटी पंढरी आहे. ही धाकटी पंढरीचा जर इतिहास जर तुम्ही पाहिला तर अकराव्या शतकामध्ये पेंढरांच्या काळापासून हा इथं परमेश्वर इथं त्या काळी प्रगट झालेला आहे. तेव्हापासून इथं उत्सव चाललेला असतो. पण मधील काही काळामध्ये या ठिकाणचं महत्त्व कमी झालं, परंतु आता सध्या मात्र गेल्या पन्नास वर्षापासून याचं महत्त्व वाढत चाललेलं आहे. तरी शासनाने याचा विचार करावा आणि त्या दृष्टिकोनातून आमचं जे हे तीर्थक्षेत्र आहे ते क वर्गामध्ये आहे. क क वर्गातून आम्ही ब वर्गामध्ये किंवा अ वर्गात जाण्यासाठी प्रयत्न करतो आहोत, परंतु आम्हाला ज्या पद्धतीने यश यायला पाहिजे ते यश येत नाही. याला एकमेव कारण आहे की आमच्याकडे थोडासा हा बीड जिल्ह्यातलं शेवटचं गाव असल्यामुळं आणि हे दुर्लक्षित असं हे ठिकाण आहे. तीर्थक्षेत्र आहे पण हे दुर्लक्षित ठिकाण आहे. ते आमच्याकडे मी असं म्हणेल, शासनाने लक्ष देऊन या ठिकाणी योग्य असा निधी जर दिला तर आम्ही वारकऱ्यांच्या ज्या गैरसोयी होतात त्या गैरसोयी दूर करण्याचा प्रयत्न करू. आज या ठिकाणी आम्ही एक सभागृह या ठिकाणी बांध कीर्तन हॉल आपण म्हणतो त्याला किंवा प्रवचन हॉल म्हणतो, हा संपूर्णपणे लोकवर्गणीतून बांधलेला आहे. याला शासनाची आम्हाला काडीचीही मदत मिळालेली नाही. मग आम्हाला अपेक्षा असं वाटतं की आम्ही जर क वर्गात आहोत, आम्हाला काहीतरी निधी मिळणं गरजेचं आहे. प्रत्येक वर्षी मिळणं जर मिळालं, प्रत्येक वर्षी गर्दी पन्नास पन्नास हजारांनी वाढत राहते, या गर्दीचं कंट्रोल करणं आम्हाला अवघड होतं. तर याच्या बाबतीत आपण योग्य ती दखल घेऊन शासनाकडे आमच्या ह्या ज्या मागण्या आहेत त्याचा पाठपुरावा करा अशी विनंती करतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी देवशयनी आका आषाढी एकादशी निमित्त या ठिकाणचं एक सर्व पांडुरंगाच्या भक्तांचं जे कपारीतल्या विठोबा हे जे आदराचं स्थान आहे, या ठिकाणी दिवसेंदिवस माझी ही दहावी अकरावी या ठिकाणीची भेट आहे दर आषाढी एकादशीची, परंतु दिवसेंदिवस इथं भक्तांचा भक्तांची वाढत जाणारी आलोट गर्दी आणि त्यांच्यामध्ये जो उत्साह आहे आणि या ज्यांना पंढरपूरला जायला शक्य नाही अशा भाविक भक्तांसाठी कपारीचा विठोबा ही जी धाकटी पंढरी म्हणून बीड जिल्ह्यातल्या टोकाच्या गावावर ओळखली जाते, या ठिकाणी सर्व भाविक भक्त मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने विठू माऊलीचं कपारीच्या विठ्ठलाचं दर्शन करण्यासाठी येतात. परंतु या ठिकाणी असं निदर्शनास आलेलं आहे की दिवसेंदिवस या ठिकाणी जी गर्दी होत चाललेली आहे, इथलं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करण्याची नितांत आवश्यकता आहे. हे आत्ता सांगितल्याप्रमाणे हे क वर्ग तीर्थक्षेत्र आहे, परंतु नंतर ते प्रमोट करून ब वर्ग अ वर्ग कसं करायचं आणि येणाऱ्या भाविक भक्तांच्या भक्तांना सर्व सुख सोयी कशा द्यायच्या हा फार मोठा गंभीर प्रश्न या ठिकाणी तयार झालेला आहे. कारण आज या ठिकाणी गाडी लावायलाही जागा नाही, माणसं अतिशय मुंग्यांप्रमाणे इथं आलोट गर्दी भक्तांची झालेली आहे. माझी शासनास विनंती आहे, या ठिकाणी इथलं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप केलं तर भविष्य काळामध्ये हे तीर्थक्षेत्र अतिशय उच्च पराकोटीच्या स्थानाला जाईल आणि आमच्या येथील सर्व आजूबाजूच्या पन्नास साठ शंभर किलोमीटरच्या सर्व भाविक भक्तांची येथे चांगल्या प्रकारे शासनाने सोय करावी अशी मी शासनाला नम्रतेने विनंती करतो. धन्यवाद.
आज आखाडी यात्रेच्या निमित्ताने नांदूर येथे मी विठ्ठलाच्या दर्शनासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. परंतु या परिसराचा ज्या पद्धतीने विकास होणं गरजेचं आहे त्या पद्धतीने विकास गेल्या पंचवीस वर्षामध्ये या परिसराचा विकास झालेला नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे ऐतिहासिक अकराव्या बाराव्या शतकातलं हे पांडुरंगाचं मंदिर आहे आणि ह्या मंदिराला खऱ्या अर्थाने आता ते क वर्गामध्ये आहे, परंतु शासनाच्या आणि लोकप्रतिनिधीच्या दुर्लक्षामुळे या ज्या या जे मंदिर आहे याचे जे ट्रस्टी आहेत यांनी वेळोवेळी शासनाच्या दारामध्ये जाऊन त्यांच्या व्यथा मांडलेल्या आहेत, परंतु लोकप्रतिनिधींनी याच्यामध्ये विशेष लक्ष दिलेलं नाहीये. या ठिकाणी सरकारची म्हणजे महाराष्ट्र शासनाची या ठिकाणी जागा उपलब्ध आहे. वेळोवेळी या ट्रस्टच्या रूपाने यांनी ह्या जागेची मागणी केलेली आहे, त्याच्यामुळं त्यांचा विकास जो आहे आणि विशेष म्हणजे हे क वर्गामध्ये असणारं देवस्थान आहे आणि म्हणून क वर्गामध्ये मिळणारा जो निधी आहे आणि ज्या सुविधा खऱ्या अर्थाने क वर्गामध्ये दिल्या जातात त्याचा आभास खऱ्या अर्थाने या ठिकाणी दिसून येतो. म्हणून प्रथमतः आमची मागणी अशी आहे की ह्या जे पांडुरंगाचं मंदिर आहे आणि हे जे ट्रस्ट आहे यांची मागणी अशी आहे की ह्या परिसरामध्ये शासनाची वीस एकर जमीन जी आहे आणि हे ट्रस्ट डेव्हलप होण्यासाठी वीस एकर जमीन या ट्रस्टच्या नावे त्वरित करून या ट्रस्टचा डेव्हलपमेंटचा आराखडा खऱ्या अर्थाने पर्यटन विकास महामंडळाकडे कशा पद्धतीने पाठवता येईल अशी खऱ्या अर्थाने नियोजन करणं गरजेचं आहे. आज आमच्या पाठीमागे असणारे जे ट्रस्ट आहेत ते आघाडीवर आहेत, परंतु आमच्या मराठवाड्यामध्ये एक पद्धत आहे की इकडे नगर जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीचं देवधर्माचं म्हणजे चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम त्या ठिकाणी केला जातोय, परंतु इकडे आमच्या वाहिऱ्यामध्ये शेख मोहम्मद महाराजांचं स्थान आहे तिथेही हीच परिस्थिती आहे. नांदूरला विठ्ठलाचं मंदिर आहे तिथेही हीच परिस्थिती आहे. अशा प्रकारचे बरेचसे ऐतिहासिक दाखले आणि ऐतिहासिक मंदिरं या मतदारसंघामध्ये आहेत. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की भविष्यामध्ये खऱ्या अर्थाने हे क्षेत्र जर विकसित झालं तर या परिसरातील सुशिक्षित बेरोजगार शेतकरी आणि शेतीमालाची एक बाजारपेठ फळाच्या रूपाने फुलाच्या रूपाने या परिसरामध्ये डेव्हलप होईल. तेव्हा मी माननीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्याचबरोबर पर्यटन मंत्री यांना आग्रहाची विनंती करतो की पुढच्या महिन्यामध्ये या गावातल्या सगळ्या ट्रस्टीचा मुंबईला एक शिष्टमंडळ आम्ही घेऊन येऊ, तरी मुख्यमंत्र्यांनी ही जी जमीन आहे ही शासनाची जमीन या ट्रस्टच्या नावावर त्वरित करून द्यावी आणि विकासाच्या संकल्पना राबवण्याची खऱ्या अर्थाने त्या ट्रस्टला एक संधी द्यावी अशा प्रकारची मागणी मी या ठिकाणी करतो. आणि खऱ्या अर्थाने कुठल्याही उत्पन्नाचं साधन नसताना या ट्रस्टनी जे काम उभं केलेलं आहे, ह्या सगळ्या ट्रस्टचं मी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने त्यांचं हार्दिक या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. त्यांनी ही परंपरा यापुढेही चालू ठेवावी. आपण निश्चितपणे सरकारी दरबार दरबारी ही जी आपली मागणी आहे ती रेटून धरू आणि त्याला यश येईल अशा पांडुरंगाच्या चरणी या ठिकाणी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.